गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे double academy ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. आपण बऱ्याच दिवसापासून वाट बघत होतो नेमके आन्सर की कधी येणार आहे. त्या संदर्भात प्रसिद्धी पत्रक महाराष्ट्र राज्य परिषद पुणे या यांनी प्रसिद्ध केलेलं आहे. शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस, त्या संदर्भामध्ये आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. काय सांगितलेले त्यांनी आक्षेप वगैरे नोंदवण्याकरिता, त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. आपल्या जास्त वेळ न घेता आपल्या अकॅडमीमध्ये फक्त ज्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत, टेट बॅच, जे विद्यार्थी टीईटी आता क्वालिफाय होणार आहे, यावरून तुम्हाला समजणार आहे आन्सर की आल्यानंतर तुम्ही क्वालिफाय होणार असाल किंवा एक दोन मार्क तुमचं जर जवळ असेल, जे क्वेश्चन रद्द होतील त्याचे तुम्हाला मार्क मिळणार आहे. याकरिता टेट एक्झाम दोन हजार पंचवीस करिता target batch one thirty one thirty plus mark मिळवण्याची हमी देणारी एकमेव महाराष्ट्रामधील academy double academy Pune online batch start झालेली आहे. यामध्ये स्पेशल मॅथ रिझनिंग ची पण बॅच अवेलेबल आहे अगदी कमी शुल्कामध्ये एक हजार रुपयामध्ये. तुम्हाला जर सर्व विषयाची जर जॉईन करायची असेल तर तीन हजार रुपयामध्ये सहा महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. ओके, यामध्ये बघा सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला बघायला मिळणार आहे. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि बुक नोट मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा आहे. डिजिटल बोर्डवरती डेली लाईव्ह क्लास असणार आहे. जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण पीवायक्यू सोबत आपण टॉपिक वाईज एमसीक्यू घेत असतो. याकरिता बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे, किंवा तुम्ही डबल OOAcademy Pune या नावाचा प्ले स्टोअरवरून ऍप डाउनलोड करू शकता. ऍप मधनं पण ऍडमिशन तुम्हाला घेता येईल. ठीक आहे, जास्त वेळ न घेता जे नेमकं प्रसिद्धी पत्रक आलेलं आहे महाराष्ट्र राज्य परिषद पुणे या ठिकाणचं दोन हजार चोवीस प्रसिद्धी पत्रकामध्ये काय त्यांनी नमूद केलेलं आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत रविवार दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजे मागच्या महिन्यामध्ये घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षा पेपर क्रमांक एक व दोन यांची अंतरिम तात्पुरती उत्तर सूची प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या परीक्षेसाठी पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोन बाबत प्रश्नपत्रिकेतील कोणत्याही प्रश्नाबाबत किंवा पर्यायी उत्तराबाबत काही त्रुटी असली असतील किंवा आक्षेप असेल आपला, तर याकरिता महाराष्ट्र राज्य परिषदेकडे दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे फक्त चार दिवसाचा आपल्याला कालावधी देण्यात आलेला आहे. चार दिवसामध्ये आपण जे आक्षेप असतील ते महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे पाठवायचे आहेत. सदर आक्षेप किंवा त्रुटीबाबतचे निवेदन जी वेबसाईट आहे महा टीईटी डॉट इन यावरती या संकेतस्थळावरती परीक्षार्थ्यांना परीक्षार्थींना लॉग इन मध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या आक्षेप नोंदी या लिंकद्वारे परिषदेकडे पाठवता येतील. आक्षेप बाबत लेखी निवेदन समक्ष किंवा टपालाने किंवा ईमेलद्वारे पाठवल्यास त्याचा विचार केला जाणार नाही. तुम्ही मेल करू शक मेलद्वारे पण तुमचं ग्राह्य धरलं जाणार नाही किंवा तुम्ही पोस्टाने पाठवलं किंवा डायरेक्ट समक्ष पुण्यामध्ये येऊन जर पाठवले, त्रुटी जर घेतल्या किंवा आक्षेप जर घेतला क्वेश्चन बद्दल किंवा ऑप्शन बद्दल तुमचं ते मत ग्राह्य धरलं जाणार नाही. या संकेतस्थळावरती तुम्हाला आक्षेप नोंदवायचा आहे. लिंक जी लिंक दिलेली आहे आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत टेलिग्राम चॅनलवरती. ओके, विहित मुदतीत ऑनलाईन रित्या प्राप्त झालेल्या आक्षेपाचा विचार करून विषय तज्ञांच्या अभिप्रायानुसार अंतिम उत्तर सूची प्रसिद्ध करण्यात येईल. याची जे एक्झाम दिलेले उमेदवार आहे पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड या उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. ही कोणती आहे? अंतरिम म्हणजे तात्पुरती उत्तर सूची आहे. यानंतर येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये तुमची फायनल अँसर की प्रसिद्ध होणार आहे आक्षेप नोंदवल्यानंतर. अँसर की ठीक आहे, परत एकदा सांगतोय, दोन हजार चोवीस दहा नोव्हेंबर रोजी जी परीक्षा झालेली आहे paper first paper second T E T शिक्षक पात्रता परीक्षेची अँसर की प्रसिद्ध झालेली आहे. या संकेतस्थळावरती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देण्यात आलेली आहे. Telegram channel double O academy किंवा स्पर्धा परीक्षा अपडेट पुणे या नावाच्या टेलिग्राम चॅनलला अँसर की पण टाकलेली आहे, सर्वांनी बघून घ्यायची आहे. आणि तुम्हाला किती मार्क मिळत आहेत ओपन मध्ये क्वालिफाय होण्याकरिता नाईन्टी आणि कॅटेगरीमध्ये असाल तर एटी थ्री किंवा तुम्हाला एक दोन मार्क दोन तीन मार्क जर कमी मिळत असतील तरी पण तुम्ही टेटची तयारी करायची आहे. कारण काय याचं यामध्ये फायनल आन्सर की नाही, फायनल आन्सर की नुसार तुमचे मार्क वाढू शकतात. ओके, त्यानंतर बघा डबल ओ अकॅडमी मध्ये फास्ट एफडीए अन्न व औषध प्रशासन बॅच दोन हजार पंचवीस फास्टॅग रिव्हिजन बॅच स्टार्ट झालेली आहे. यामध्ये तांत्रिक विषयासहित म्हणजे टेक्निकल विषयासहित मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जीके प्लस बायो केमिस्ट्री असेल, बायोलॉजी, मायक्रोबायोलॉजी, अनालिटिकल केमिस्ट्री या विषयासहित सर्व विषय तुम्हाला चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहे. फक्त पहिल्या पन्नास विद्यार्थ्यांना ऍडमिशन ओपन आहेत. लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहण्याची सुविधा, तसेच जे महत्वाच्या नोट्स आहेत टेक्निकल सब्जेक्ट सोबत test series, online test series पण अवेलेबल असणार आहे. अगदी कमी शुल्कामध्ये नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला फास्टॅग रिव्हिजन बॅच एफडीए ची जॉईन करता येणार आहे. याकरिता तुम्हाला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे. ओके, तर एक आनंदाची बातमी आहे, अँसर की आलेली आहे एक महिन्यानंतर, एक महिना झालाय बरोबर एक्झामला. त्यानंतर आता पंधरा दिवसानंतर तुमची फायनल अँसर की येईल. फायनल अँसर की आल्यानंतर लगेचच पंधरा दिवसात निकाल लागेल आणि त्यानंतर आपली जाहिरात टेटची प्रसिद्ध होणार आहे. म्हणजे येणाऱ्या मार्च किंवा एप्रिल महिन्यामध्ये टेट एक्झाम होणार आहे. त्याकरिता तुम्हाला आतापासूनच अभ्यासाला लागायचं आहे. जे टेट बॅच डबल ओ अकॅडमी मध्ये सुरू झालेली आहे सर्व विषयासहित आणि प्लस गणित आणि बुद्धिमत्ता स्पेशल बॅच पण आहे. एक हजार रुपयामध्ये सहा महिने व्हॅलिडिटी आणि संपूर्ण विषयाकरिता तीन हजार रुपये तुम्हाला तीन हजार रुपयामध्ये बॅच परचेस करता येणार आहे. ठीक आहे, सर्वांचे धन्यवाद. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. तसेच तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. Thank you.